महिलांनो, रेशन कार्ड असेल तर पहा धान्य तुम्हाला किती मिळतंय, तुमचं E K Y C आहे का? जर तुमचं रेशन कार्ड फाटलेलं असेल तर नवीन कॉपी कशी घ्यायची, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. एक नवीन ॲप आहे मेरा रेशन ॲप, तुम्हाला प्ले स्टोअरवरती मिळेल. तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि मेरा रेशन ॲप असं टाकायचं आहे आणि हे इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर ओपन करा. ओपन केल्यावर हा पेज असा दिसेल. बेनिफिशरी युजर, जर तुमच्या आधार कार्डला रेशन कार्डमध्ये जर लिंक असेल नाव तर तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. कुठलाही घरातला एक सदस्याचा तुम्ही आधार नंबर या ठिकाणी टाकू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला कॅप्चा कोड टाकायचं आहे आणि log in with O T पीवरती click करायचं आहे. जसं तुम्ही log in with O T पीवरती click करचाल तर तुम्हाला O T P send successfully असा या ठिकाणी मॅसेज येईल. तर याच्यावरती तुम्हाला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्हाला ओ टी पी व्हेरिफिकेशनचं एक ऑप्शन येईल, म्हणजे तुमच्या मोबाईल क्रमांकावरती आधार नंबर लिंक असलेल्या ह्याच्यावरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्हाला टाकायचा आहे आणि O T P verify successfully करायचं आहे आणि ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एम पिन जनरेट करा किंवा नको करा, या ठिकाणी स्किप करा. स्किप केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज उघडेल. हे जे वरचं ऑप्शन जे दिसतंय तुम्ही या ठिकाणी ही तुमची एक दुसरी कॉपी तयार झालेली आहे. म्हणजे या रेशन कार्डची तुम्ही प्रिंट काढून घ्या आणि तहसीलमध्ये जाऊन सही शिक्का घ्या, तुमची नावं याच्यावरती दिसणार आहे. त्याच्यानंतर खालच्या साईडला मॅनेज फॅमिली डिटेल्स आहे आणि रेशन तुम्हाला किती भेटते ते सुद्धा दाखवलेलं आहे. पहिल्यांदा मॅनेज फॅमिली आपण डिटेल्स पाहूया. याच्यामध्ये तुमचं E K Y C complete आहे का? जर तुमचं आधार E K Y C complete असेल तर के वाय सी व्हेरीफाईड दाखवेल. जर तुमचं आधार के वाय सी नसेल तर not reported by state असं दाखवेल, म्हणजे तुमचे E K Y C नाही तर रेशन दुकानदाराकडे जाऊन या ठिकाणी तुम्ही E K Y C करून घ्या, जेणेकरून तुमचा माल या ठिकाणी बंद होणार नाही. त्याच्यानंतर आता आपल्याला धान्य किती मिळते ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या महिला वर्गांकडे शेअर करा. या ठिकाणी आपण रेशनच्या ऑप्शनवरती गेल्यानंतर तुम्हाला तुमचं या ठिकाणी स्टेट दाखवेल, डिस्ट्रिक्ट दाखवेल, तुमचं रेशन कार्ड नंबर वगैरे दाखवेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला गहू किती मिळते महिन्याला, त्याच्यानंतर तुम्हाला राईस किती मिळतो महिन्याला, तर तो या ठिकाणी दाखवलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता. तुम्ही रिसीव्ह केला असेल तर रिसीव्ह पण दाखवल या ठिकाणी. तर अशा प्रकारे महिलांसाठी या रेशन कार्डबद्दल अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला शेअर व सबस्क्राईब करा.